नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, आज आहे बेंदूर, त्याच्यामुळे सकाळचं किती छान वातावरण आहे. दररोजच आपल्या इकडे वातावरण मस्तच असतंय. तर मग म्हटलं आज जरा सकाळचाच व्ह्यू दाखवावा, त्याच्यामुळं व्हिडिओ काढलेला आहे. किती छान वाटते बघा सकाळचं वातावरण आहे. दारात सगळी स्वच्छता मस्तपैकी केलेली आहे. दररोजच असंच करावं लागतं आणि व्हिडिओ फक्त काढणं होत नाही मला. तर आज मी केला प्रयत्न थोडासा काढण्याचा आणि व्हिडिओ मस्तपैकी असा बनवायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळं हे बघा, आमचा लाडू पण आज सकाळच्या पारी किती छान फ्रेश आंघोळ वगैरे करून मस्तपैकी बघत बसले. खेळ चालला आहे तिचा. आणि मग आम्ही पण म्हटलं चला पटकन आवरवतं, पोरं खेळते तोपर्यंत. तर इकडं मग बेंदूर होतं, त्याच्यामुळं चाललेलं आहे आमचं आवरायचं. तर हे बघा, गायींचं चाललं आहे धुणं. भाऊजी त्यांना धुतात वगैरे. आज बेंदूर असल्यामुळे मस्तपैकी स्वच्छता वगैरे करून त्यांची, त्यांना कलर वगैरे लावून, दावे वगैरे बांधून मग मस्तपैकी सगळं करायचं आहे. तर ते पुढं तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, त्यांचं चालू धुवायचं. म्हटले माझा नका काढू व्हिडिओ, पण म्हणलं असू द्या, काय धुताना आपले आपण गावाकडचेच माणसं, त्याला काय होतं आहे. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं थोडासा फार घ्यावा थोडासा, तर घेतला. हे बघा किती स्वच्छ जनावर आमच्या, सॉरी गाई आमच्या भाऊजींनी धुतलेले आहेत मस्तपैकी. एका तासामध्ये ऑल टोटल सगळे धुवून झाले. आणि इकडं मग आम्ही म्हटलं आता त्यांचं धुवसर आमचं स्वयंपाक होईल तोपर्यंत यांना कामावरती जायचं होतं, म्हणलं पटकन आवरावं. मग त्यांचा स्वयंपाक चालला आहे तो, त्यांचं चाललं धुवायचं तोपर्यंत आम्ही म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा. पण तोपर्यंत ह्यांना चालायचं होतं दूध घालायला. म्हणलं हे व्हिडिओ द्यायचे नाहीत, मग यांचा व्हिडिओ काढून घ्यावा. तर हे चाललेले आहेत बघा दूध घालायला. दळण पण दिलं यांच्याबरोबर. म्हटलं पोळ्याचं दळण एकदम ओके लागतं ना, त्याच्यामुळं म्हटलं दळण आधी पहिलं दळण पहिलं होतं, पण तरी पण म्हटलं लहान चांगलं पीठ यावं म्हणून मी दिलं दळायला. आणि इथं मग मुलं बसले ते सकाळच्या पारी उठून मोबाईल बघत, ते त्यांचा आळस असतोपर्यंत मोबाईल बघत बसतात. नंतर मग त्यांचं काम चालतं आहे खेळणं पिळणं. आणि नंतर मग म्हटलं देवाचं दंडवत करून करावा स्वयंपाकाला लागावं सुरुवात करायला. मी केली होती तयारी बाकीची आधीच. नंतर मग स्वयंपाकाला म्हटलं आता चपात्या वगैरे लाटावेत. तर दाखवते तुम्हाला आज आम्ही काही भाजी केली आहे ती मस्तपैकी. तर इथं तोपर्यंत लाडू बसली माझ्या काकाला येऊन म्हणले मम्मा मला घे, माझी मम्मा बघ किती छान करते, लय भारी. आणि मग नंतर मग भाजी वगैरे तुम्हाला दाखवते बघा, ही छानपैकी भाजी केलेली आहे आम्ही मटकीच्या डाळीची आमटी साधी आपली, हा बघा किती छान दिसते. त्याच्यामध्ये मी खूप काही टाकल्या होत्या वस्तू, त्याच्यामुळे मस्तपैकी साधली माझ्याकडून आज भाजी आणि मस्त झाली होती. आणि मग इकडं कणिक पण मळून ठेवली होती आणि लाडूला माझ्या मग घेतलं होतं थोडा वेळ आलं तर खळीला म्हणलं चल म्हणलं घेते. मग आली माझ्याकडं, बोलत होती हॅलो बाय बाय तुम्हाला, पण ते आवाज लय दुसरा बाकीचा येत होता, त्याच्यामुळे मी कट करून टाकला आहे आवाज. तर का bye bye, see you, take care पप्पी घ्या. आणि सर्वांना सुंदर शुभेच्छा तिच्याकडून पण. तर मग स्वयंपाक वगैरे आवरला आणि आम्ही इथं आलो मग गायींचं करायला. तर त्यांना कलर वगैरे लावला. आप्पांना आणि आम्हाला जायचं होतं भाजी काढायला, तर मग आप्पांनी दावे वगैरे बांधले आणि आम्ही कलर वगैरे लावला. हे बघा किती छान दिसते ते.
एकच कलर आणला होता आमच्या आप्पांनी पण, त्याच्यामुळे एकच कलर लावायला लागला. डबल कलर असला अजून छान दिसल्या असत्या, पण गडबड त्यांना पण भाजी काढायला जायचं आहे, त्याच्यामुळे त्यांनी एकच कलर आणला. आणि मस्तपैकी मग आम्ही ते गाई रंगवून घेतल्या. बघा किती भारी दिसतंय का नाही. एकच सण असतं त्यांचा, त्यांना वेळ द्यावा लागतो आहे. आपल्या मागं किती काम असलं तरी हे ना. आता मग आपल्याला एवढं सजून धजून होईना व्हिडिओ वगैरे काढणं, त्यांच्याबरोबर फोटो वगैरे काढणं. शेतातली कामं असल्यामुळं असंच आपलं करावं लागतं, काढावं लागतं, काय करता. नंतर चाललो आम्ही शेतात. हे बघा एवढी भाजी आली आहे काढायला आणि त्याच्यामुळं मग काय आम्हाला टाईमच भेट नाही व्हिडिओला ह्याला, त्याच्यामुळं मोबाईल पण नाही चालवून काहीच नाही. त्याच्यामुळं हे बघा किती छानपैकी मग भाजी आली, त्याच्यामुळे म्हणलं की हो काढून मग नंतर आपलं एक 2-4 दिवस जाईल भाजी, मग व्हिडिओ होतील चालू. थोडंसं राहिले म्हणलं परत होईल चालू. आणि मग दाखव म्हणलं तुम्हाला इकडला व्ह्यू बघा किती छान दिसतंय आपल्या शेताकडला, किती छान भाजी आलेली आहे, किती मस्त भाजी आलेली आहे. हे बघा किती भारी व्ह्यू आला आहे. आणि मग इकडं सोबाबीच्या बाग वगैरे आहे. तर इथं बघा इतका छान व्ह्यू आलेला आहे. आणि आमची म्हणलं आज 300 पेंडी काढायची, तर 300 पेंडी काढून नंतर घरी पण पोळ्या बेंदूरचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तोपर्यंत गौरा काय करल राहिलेलं करायचं. आणि मग इथं छानपैकी आम्ही आलेलो, भाजी काढली, 300 पेंडी काढायची होती, मग तेवढी काढायची आणि मग घरी जायचं. आणि मग बाकी सगळं गाईंचं नैवेद्य वगैरे करायचा आणि त्यांना हे करायचं. त्याच्यामुळं म्हणलं पटपट आवरावं. आणि त्याच्यामुळं मग मी लाडूकडं दिला माझ्या व्हिडिओ काढायला आणि तिने काढला व्हिडिओ. तर बघा किती छान काढला, मस्त दिसतंय का नाही सगळं वातावरण. आता 300 पेंडी पटपट काढून घेतो आणि घरी येतो. पहिले आलोय घरी. <laughs> तर इथं चाललंय उपार दावायचा, काय थोडंफार राहिलेलं करू लागितलं, व्हिडिओ काय बनवणं झालंच नाही. आणि मग इथं बैल वगैरे पुजले आणि मग आत्याबाईने उपार दावला. हे आमचे विशेष आहेत, मानभाव पंथाचे विशेष असते देव, तर त्याचंच आम्ही पूजन करतो, त्याचंच उपहार पाणी करतो, बाकी देवाचं आम्ही काही बघत नाही. आणि मग त्या आत्याबाईने तिथं उपहार दावला आणि मग आम्ही आलो बाहेर गायींकडं नैवेद्य दाखवायला. तर मग इथं गायींना पण चारलं, हळदी कुंकू वाहिलं, हळदी कुंकू लावलं आणि चारले. बघा किती छान दिसते का नाही गाय माझी, रंगवल्यानंतर धुतल्यानंतर देखण्याच्यावर दिसते ते का नाही. <laughs> तुमच्याकडे असतं का हा सण नक्की कमेंटमध्ये सांगा. कोणी कोणी का बेंदूर साजरा केला आहे आज नक्की कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. तुमच्याकडे पोळा असतोय का बेंदूर असतोय ते. तर ही बघा गाय आमची मारकी गाय आहे, हिच्यामुळं मी सगळं हिचं लांबूनच करत असते, मला भीती वाटते हिची, कारण ही मारतेच गाय आहे. आणि इकडं आमचं एक कालवड राहिले, त्याला पण म्हटलं चारून घ्यावं आपलं, नंतर उरकायचे पटकन, परत जायचे अजून भाजी काढायला रानामध्ये. तर मग पटपट आमचं चाललं होतं आवरायचं, कारण 5-5:30 वाजलेले, त्याच्यामुळं लवकर आवरायचे.
भाजी काढायला जायचं आहे. परत असं 200 पेंदी काढायची, 150 काढायची, 150. तर झालं मग इथं गाईंचं. आणि खाली एक मग आमचं वासरू आहे, त्याच्याकडं पण जायचे दाखवायला. हे बघा किती मस्तपैकी खातं ते. त्यांना एकच दिवस असलं भेटतं, आपण दररोज थोडीच त्यांना पोळ्या चारतो, एकच दिवस त्यांचा असतो. त्यांच्याशिवाय तरी आपल्या घराला आहे का शोभा? त्याच्यामुळे मग त्यांचं तर बघायच लागतंय का नाही सगळं. तर मग झालं बघा त्यांचं मस्तपैकी त्यांना चारून हे घेतलं, नैवेद्य वगैरे केला. आणि नंतर मग खाली आलो. एक आता असं छोटंसं जन्मलेलं आहे आमचं एक कालवड, फक्त 2च महिन्याचे झालेले आहे. तर तिचं चाललेलं आहे. आता त्यांना मी दाखवते नैवेद्य. मग खाली आहे आता. काय सांगायचं आहे, लय कामाचा लोड आहे, व्हिडिओ पण होईना काढणं मला, लय अवघड झालं आहे अहो. तेवढं काढते तेवढं टाकते तुमच्यासाठी. मिस करत असते माझे व्हिडिओ, कारण 2-4 दिवस झाले काय व्हिडिओ आलेच नाही आहेत. हे बघा, हे आमचं शेवटचं राहिलेलं आहे कालवड. चारला आमच्या या कालवडाला पण घास मस्तपैकी त्याने खाल्लं. थोडंसं आजारी असल्यामुळं त्याला वेळ लागतोय खायला, काहीच खात नाही, गवत पाणी पण खात नाही आहे. त्याच्यामुळं मग चाराचं वगैरे खाल्लं त्याने तसं, पण थोडंसं आजारी असल्यामुळं त्याला पाणी वगैरे पण नाही ठेवत आम्ही, लहान आहे अजून. तर आवरून पटकन आता जायचं शेतात, चाललो आहे बा आम्ही. आता 6:30 वाजलेले आहेत. 6:30 वाजता शेतामध्ये जायचे, 150 पेंडी काढायची. 150 पेंडी काढून धुवून परत संध्याकाळी ठेवायची, कारण निलावाला आपल्या मार्केटला टाकायची 200 पेंडी आणि नंतर सकाळच्या मंडईला न्यायची 150 पेंडी. त्याच्यामुळं लोड भरपूर आहे, त्याच्यामुळं मग चाललो आहे काढायला पटकन. हे बघा आता वाजलेले असतात, काही पेंड्या झाल्या होत्या काढून, तर म्हटलं व्हिडिओ ह्यांच्यासोबत काढावा थोडासा, हे काय दिसतच नाहीत आता व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही इकडं पेंड्या आत्यान मी उपटत होतो, तर उपटून किती ठेवली आहे बघा. आणि यांचं चालले, यांना बांधाचीच उरकना झाली या, कारण आम्ही पटपट काढली ना, आता मोठी झाल्यामुळं उरकते पण काढायला भाजी. मग पटपट काढून घेतली भाजी आणि यांना मग देतोय आम्ही बांधायला. हे फक्त बांधतात आणि बांधायला काय आपले सुतळीने वगैरे नाही बांधायची, आम्ही लब्बर आणतो आणि लब्बरने बांधत असतो पेंड्या, म्हणजे पटपट उरकतात. आणि मग ते लब्बरने चालले बांधायचे ह्यांचं. आणि मग आम्ही दोघींनी दिल्या काढून पटकन. आणि पिल्लू पण आले आमचं आमच्यासोबत, म्हणलं पटकन आपला आवरा आहे पोरगं पण सोबत, त्याच्यामुळं आवरावं पटकन. आणि मग जायचे परत घरी. लय अंधार झाला की किरकिर करतं ते रानामध्ये. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका. तर गावाकडील जीवन आहे आपलं. आमच्या आत्याबाई पण म्हणतात आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी, पण मी तिथं आवाज सगळा.